बातमी जतमधून. वळसंगमध्ये वाल्मिकी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान व वृक्ष लागवड उपक्रम. वळसंग येथे आद्यकवी महर्षी वाल्मिकी रामायण जयंतीनिमित्त वळसंग येथे सालाबादाप्रमाणे यंदाही ग्रामपंचायत कार्यालयात प्रतिमेचे पूजन करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी RBIच्या निर्देशानुसार HDFC बँकेचे अधिकारी ग्रामपंचायतीला भेट देऊन गावातील सर्व बँक खातेदारांना KYC करण्याचे आवाहन केले. तसेच ग्रामपंचायतीतर्फे स्वच्छता अभियान आणि वृक्ष लागवड उपक्रमाचे नियोजन करण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध राज्य अभियान अंतर्गत वळसंग हे हागणदारी मुक्त गाव असल्याने गावातील हागणदारी जवळील परिसरातील झाडे व झुडपे काढून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमात ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी व युवकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. स्वच्छता मोहिमेदरम्यान दत्त मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली व येथे वृक्ष लागवड करण्याचे नियोजन करण्यात आले. या उपक्रमामुळे गावात स्वच्छतेचा व पर्यावरण संवर्धनाचा संदेश पोहोचवण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.